हंगासर एक कोणीच पेडणेकारांनी असलो प्रोजेक्ट येवचो की एखादो कॅसिनो गॅमलिंग सेंटर अशी कोणीच मागणी करू खंयच्या खामदारां ह्या पहिलीच्या मंत्र्यान मागणी करू नसली तरी हो प्रकल्प लादलो होता ह्याचे परिणाम आमच्या पेडणेकरांचे कसे जातले हे तुमकां दिसता नमस्कार खरे म्हणजे आज पेडण्याचा एक ज्वलंत प्रश्न झालेला असा तो आमच्या धारगळ एरिया धारघड एरिये डेल्टीन कॅसिनोज येतात आणि हॉटेल्स येतात किती कि खूप आम्ही खबरी ऐकतात आणि खरे म्हणजे ते ऑलरेडी ते डिक्लेअर झालेले असतात खरे म्हणजे ही कमांड एरिया दिसता ही कमांड एरिया सध्या आमचं सरकार सदच म्हणतात शेतीसाठी उत्तेजित करता लोकांना सगळ्या पुढे सरा म्हण सांगतात तरी म्हणजे आनंदाची गोष्ट असा कारण आम्ही शेतकरी शेतासून आम्ही आज वयर सरलेले असतात देवाच्या कृपे आणि सरकारच्या कृपेन खरं म्हणजे सर एक तिळारी सारखं प्रोजेक्ट येऊन पाणी सगळ्या गावागावाने पावपाचा प्रयत्न केला जे सरकारने इतले बरे कार्य केले असताना हेच जे आमचे कमांड एरियामध्ये जी दौरली शेतीसाठी ती जर आज तो दुसऱ्या कमर्शियलासाठी योग्य नाही खरं म्हणजे म्हाका खात्री असा किती तरी सर सरतरी गडबडी असा पहिली ब्लेम करू सोता आमच्या सध्याच्या आमदाराचे तो जे एक मेंबर असता जे आ, कमांड एरियेच्या हातून जे मेंबर असते त्यांनी कसे हे परमिट केले त्यांनी हे लोकांच्या नजरेक किद्याक हाडूक ना खरे म्हणजे ही इतकी सुंदर एरिया असा तुम्ही असे जर पैशात जर तुम्हाला देऊ दिसतले थं हे इरिगेशनचे हे दिसतं पाण्याची सोय असं का आणि सगळ्यात आमच्याकडे हॉस्पिटल असा ती सगळे असताना इतके जवळ असताना फाल्या जर कॅसिनो सारखी परिस्थिती थर येणार आज जी मांडवीच्या साईडिक संध्याकाळची जी, जी, जी गर्दी जाता आणि जी वाताह जाता ती वाता थंयसर जातली ही कशा न, ना कशा उरून सो म्हाका खात्री असा म्हजो आमचो जो सरकार आसा हेचेर विचार करतले पुनर्विचार करतले आणि जो ह्या डेल्टीन प्रकल्प येवन जो, जो आमचो एक एक आमकां सर्वनाश आमच्या समोर दिसता तो तरी थांबयतले हेच्यात म्हाका खात्री असते